महाराष्ट्र सरकारनं एक जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून सरकार प्रति महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये टाकणार आहे. आता ही योजना सुरू केल्यानंतर या योजनेचं ट्रोलिंग सुद्धा झालं आणि त्या ट्रोलिंगमध्ये असे काही पडसाद उमटले की बहिणीला दिलं दाजीला का दिलं नाही किंवा बहिणीला दिलं भावानं काय पाप केलं. यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी आषाढीच्या महापूजेच्या वेळेस एक घोषणा केलेली आहे, लाडका भाऊ योजना. आता एक खरंच योजना लाडका भाऊ अशा नावानं आहे का? या योजनेची संपूर्ण माहिती, अटी शर्ती, कोण लागू होणार, कोणाला मिळणार अशी संपूर्ण माहिती आणि एकंदर या योजनेची पोलखोलच मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, ही योजना काही नवीन मुख्यमंत्र्यांनी आता सुरू केलेली नाही. आपल्याला माहिती आहे की महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाडली बहीण योजनेला दिला. महाराष्ट्रातील जवळपास चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांनी याच्यावर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि पुढच्या एक महिन्याच्या आत एक कोटीचा आकडा आता त्या महिला क्रॉस करतील अशी त्या ठिकाणी शासनाचेच दावे होत आहेत. आता अशा याच्यामध्ये बहिणी खुश झाल्यात, आता युवकांना किंवा मुलांना पण आपण खुश केलं पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली. कुठली? लाडका भाऊ. आता लाडका भाऊ असलं प्रत्यक्षात काही नाहीये. नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे, जो जी आर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये तत्कालीन काँग्रेस सरकारनं ही योजना आणली होती आणि ती योजनेमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बदल करण्यात आला. त्यानंतरचा बदल या म्हणजे सुधारणा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये करण्यात आली आणि नऊ जुलै दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तिसरा बदल त्याच्यामध्ये केला आणि त्या योजनेचं नाव युवा रोजगार प्रशिक्षण अशा पद्धतीचा कार्यक्रम म्हणून ती आणलेला आहे. आता याच्यामध्ये काय आहे तर अटी शर्ती काय तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये तुम्ही I T I केलेला असेल किंवा पॉलिटेक्निक केलेला असेल किंवा डिप्लोमा केलेला असेल तर तुम्हाला काय मिळणार आहे, सहा हजार रुपये नाही आठ हजार रुपये प्रति महिना भत्ता मिळणार आहे. त्यानंतर तुमचं जर बारावी झालेलं असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रतिमाह मिळणार आहे. आता अशा पद्धतीच्याच बातम्या प्रत्येक electronic media, social media, print media या सगळ्यांनी प्रसारित केल्या आणि मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहिणीच्या धर्तीवर आता आपण लाडका भाऊ योजना आणतोय अशा पद्धतीचं भासवलं आपल्या भाषणातून बोलताना, तर सगळ्यांच्या मनामध्ये असं झालं की जशा पद्धतीनं लाईफ टाईमसाठी एकवीस ते साठ वर्ष वयोगटामध्ये जशा महिलांना पंधराशे रुपये महिना दिला जातो तशाच पद्धतीनं आता सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार अशा पद्धतीनं युवकांना किंवा तरुणांना किंवा लाडक्या भावाला ही योजना आलेली आहे. परंतु याची वस्तुस्थिती वेगळी आहे मित्रांनो. म्हणजे जे काय कौशल्य विकास खाते आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री एक तो कक्ष आहे, त्यांच्या अंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो तर एक संकेतस्थळ ते क्रिएट करणार आहेत महाराष्ट्र शासन.
त्या संकेतस्थळावर समजा मी एक उद्योगपती आहे आणि मला रोजगार हवा आहे, तर मी काय करेल, त्या संकेतस्थळावर नोंदणी करेल, अर्थात मी तिथं मागणी करेल की मला अशा असं स्किल असलेलं लेबर हवं आहे. आणि त्या संकेतस्थळावर ज्याला नोकरी हवी आहे तर किंवा ज्याचं I T I झालं, ज्याचं पॉलिटेक्निक झालं, ज्याचं बारावी झालं, ज्याचं ग्रॅज्युएशन झालं, ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, हे सगळे लोक तिथं अप्लाय करतील. आणि मग त्या ठिकाणी त्यांना ते पूर्ण ती म्हणजे काय माहिती का, मॅट्रोमोनियल ज्या वेबसाईट असतात की नाही तशा पद्धतीचं काम सरकार करतंय. किंवा मग जे नवीन म्हणजे ज्यांना स्किल घ्यायचं आहे, म्हणजे बाबा फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या दुकानावर कामाला राहताय, मग ते दुकान कसं चालवायचं, हार्डवेअरच्या दुकानावर राहताय किंवा एखाद्या कंपनीमध्ये राहताय, त्या कंपनीमध्ये काम कसं करायचं, मग सुरुवातीला तुम्हाला पैसा दिला जात नाही, तर मग तो पैसा तुम्हाला स्टायफंडच्या विद्यावेतन आपण ज्याला म्हणतो स्टायफंडच्या रूपाने तुम्हाला मिळणार आहे. इंटर्नशिप आपण याला एक प्रकारची म्हणू शकतो. तुम्ही बारावी ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा झाल्यानंतर तुम्ही ज्या कंपनीमध्ये कामाला जाताय तिथं तुम्ही प्रशिक्षणार्थी असता, त्यामुळे तुम्हाला पेमेंट मिळत नाही, तर तुमचा जो भत्ता आहे तो भत्ता तुमचा सरकार भरेल. मग बारावी असेल तर सहा हजार, तुमचं त्या ठिकाणी डिप्लोमा किंवा तुम्ही I T I असेल तर तुम्हाला आठ हजार मिळतील, आणि ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दहा हजार रुपये महिना तुम्हाला मिळेल, आणि तो सहा महिन्यापर्यंत मिळेल, आणि तो पण मिळेलच का नाही मिळेल यासाठी जवळपास दहा हजार कोटीची तरतूद सरकार करत आहे. आणि सरकारला अपेक्षित आहे की एका वर्षामध्ये दहा लाख अर्ज येतील. परंतु मला सांगा, कुठला उद्योगपती त्या सरकारच्या संकेतस्थळावर जाणार आहे, कुठला उद्योग कुठला उद्योगपती तिथनं हे घेणार आहे, ते थेट कॉन्टॅक्ट करतात ना. त्याच्यामुळे हे जे आहे तर हे फक्त फुगवून सांगण्यासाठी आहे. आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटीचं बजेट आपल्याला हवं आहे, तर ते बजेट आपण सरकार कसं उभं करणार. दुसरीकडे कर्जमाफीसाठी सुद्धा सरकार पुढे करतंय, तर एकंदर हा आर्थिक ताळेबंद सरकार कसं लावणार हे सुद्धा महत्वाचं आहे. थोडक्यात सरकारची योजना अशी आहे की जे लोक आता शिकून बेरोजगार झालेले आहेत तर त्यांना प्रशिक्षणासाठी पाच सहा महिन्यासाठी सरकार मानधन करेल आणि त्यानंतर त्यांना जो अनुभव येईल त्या अनुभवाच्या जोरावर मग उद्योगपती त्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतील आणि मग तिथून त्यांना रोजगार मिळेल. अशा पद्धतीचा संपूर्ण हा जी आर आहे. आता हा जी आर तुम्हाला जर वाचायचा असेल डिटेल तर नऊ जुलै दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासन निर्णय असं जर तुम्ही गुगलला टाकलं आणि त्या ठिकाणी तारीख नऊ जुलै दोन हजार चोवीस टाकली आणि कॅप्चा भरला तर खाली सरळ तुम्हाला कौशल्य विकास विभागाचा जी आर सगळ्यात शेवटचा जो दिसतोय तो तुम्ही तिथून डाउनलोड करा आणि डिटेल वाचून घ्या, त्याच्यावर तुम्हाला ते कळतंय. आणि हे काय म्हणतात लाडका भाऊ योजना, अहो ते युवा वर्गासाठी आहे. तिथं मुलगी बारावी झाली तर ती सुद्धा अप्लाय करू शकते, मुलगा बारावी झाला तो अप्लाय करू शकतो, मुलगी डिप्लोमा I T I झाली ती अप्लाय करू शकते, मुलगाही अप्लाय करू शकतो, मुलगा पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन झाला तोही अप्लाय करू शकतो आणि मुलगीही अप्लाय करू शकते. मग तुम्ही भावाला म्हणून वेगळं नेमकं काय दिलेलं आहे? म्हणजे ही शुद्ध फसवणूक आम्ही आणि शुद्ध फसवणूक आणि दिशाभूल तुम्ही एकंदर युवकांची तरुणांची करत आहात, भावांची करत आहात. बहिणींना जसं देताय मग तसं तुम्ही भावाला वेगळं काय देताय? फक्त महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय तसा युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल आणि आपली निवडणुकीमध्ये पोळी शिजेल. अशासाठी जर हे होत असेल तर याचा निषेधच केला पाहिजे. तर अशा पद्धतीचा सगळा हा लाडका भाऊ योजना जी काही अस्तित्वातच नाही आहे तिचा विषय आहे युवा रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे आणि त्या माध्यमातून पाच सहा महिन्यासाठीचा तुम्हाला तो भत्ता किंवा स्टायफंड आपण ज्याला विद्यावेतन म्हणू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली का, तुमचं याच्यावरचं मत काय कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.